तर उद्या सकाळी 8 वाजल्यापासून विधानसभेच्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. संभाजीनगरमध्ये evm strong room मध्ये सील करून ठेवण्यात आले. केंद्रीय राखीव दलाच्या जवानांकडून याचा पहारा सुद्धा दिला जातोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी, पाहूयात.
मतदानाची प्रक्रिया पार पडलेली आहे. EVM मशीनसह इतर यंत्र आता strong room या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. कडेकोट अशी व्यवस्था संभाजीनगरमध्ये करण्यात आलेली आहे. आपण पाहतो की आपण माझ्या जो पाठीमागे जो परिसर आहे तो strong room परिसर आहे आणि याच परिसरामध्ये सील करण्यात आलेला आहे सर्व मशिनरी आणि EVM. Strong room भोवती आपण पाहतो की केंद्रीय राखीव दलाच्या जवानांचा खडा पारा ठेवण्यात आलेला आहे. उद्या सकाळी 8 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. शिवाय ड्रोनद्वारे व CCTVद्वारे देखील अनेक परिसरामध्ये निगराणी वाढवण्यात आलेली आहे. सध्या स्थितीत 6 केंद्रीय बलगट तर 2 राज्य राखीव पोलीस बलगट जिल्ह्यात तैनात आहेत. जिल्ह्यात 9 मतदारसंघात सर्वाधिक अगोदर जर कुणाचा निकाल जाहीर होईल तर ते वैजापूर मतदारसंघाचा निकाल जाहीर होणार आहे, कारण जिल्ह्यात केवळ वैजापूर या एकाच मतदारसंघात मतदानासाठी एकच EVMचा वापर झाला आहे. उर्वरित 8 मतदारसंघात उमेदवारांची संख्या अधिक असल्याने तिथे 2 EVM वापरण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं तर आता काही तासांचीच प्रतीक्षा राहिलेली आहे आणि काही तासानंतर आता उद्या सकाळी ठीक 8 वाजेपासून या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे उद्या कोण आमदार होणार आहे याचीच उत्सुकता सर्व महाराष्ट्राला लागलेली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, Pudhari News, छत्रपती संभाजीनगर.